गणेश जयंती हा दिवस माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला येतो. या दिवशी गणपतीचा जन्मोत्सव साजरा होतो. या दिवसाला तिलकुंद चतुर्थी असेही म्हणले जाते. माघ शुद्ध चतुर्थीला गणेश चतुर्थी साजरी करण्यात येते. या दिवशी गणपतीचा जन्म झाला असे मानण्यात येते. आपणास सामान्यतः गणेशजन्माची एकच कथा ज्ञात आहे. वास्तविक ती कथा आहे कार्तिक शुद्ध चतुर्थीची. त्या दिवशी श्रीगणेशांचा उमांगमलज नामक अवतार झाला. आपणास ज्ञात असलेली सर्वश्रुत कथा त्या चतुर्थीची आहे. आज आहे माघ शुक्ल चतुर्थी. आजचा गणेशजन्म आहे श्रीविनायक जन्मोत्सव. या चतुर्थीचे वैभव हे आहे की ही या पृथ्वीची चतुर्थी आहे. महामुनी कश्यप तथा देवी अदितीच्या आश्रमात झालेला हा पृथ्वीवरील अवतार आहे. श्रीमन मुद्गल पुराणाच्या द्वितीय खंडात हे विनायक चरित्र खूप विस्तारपूर्वक वर्णिले आहे. पौराणिक कथेनुसार गौड प्रांतात रुद्रकेतू तथा शारदा नावाचे दाम्पत्याला जुळी अपत्ये झाली. त्यांची देवांतक आणि नरांतक अशी नावे होती. देवर्षी नारदांनी या दोघांना शिवपंचाक्षरी महामंत्राचा उपदेश देऊन तप सांगितले. तपस्या पूर्ण झाल्यावर वरदान रूपात श्रीब्रह्मदेवानी निर्माण केलेल्या कोणत्याही वस्तूपासून मृत्यू होऊ नये असा अद्भुत वर मिळाला आणि मग जणू आपण अमर झालो या भावनेने त्यांची राक्षसी वृत्ती जागृत झाली. ते दोन्ही दैत्य जगाला त्रस्त करू लागले. तिन्ही भूलोकांवर सत्ता स्थापन केली. देवता स्वलोकातून निर्वासित झाले. मग त्यांनी ऋषीमुनींच्या यज्ञाचा विनाश सुरू केला. देवतांना उपवास घडू लागले आणि त्यांच्या या दुःखाने सर्वाधिक व्यथित झाली ती देवमाता अदिती. श्रीकश्यपांसमोर तिने आपली व्यथा मांडली आणि यावर उपाय विचारला. ऋषी कश्यप यांनी श्री गणेशाची उपासना करण्यास सांगितले. माता अदितीने कठोर तपाचरण केले आणि श्री गणेश यांना प्रसन्न करून घेतले. फलरूपात श्री गणेशाने माता अदितीच्या पोटी पुत्ररूपात आश्रमात अवतरण्याचे श्रीवचन माता अदितीला दिले. इकडे देवांतक नरांतकच्या अत्याचाराने त्रस्त झालेल्या देवतांनीही श्रीगणेशाराधना सुरू केली आणि या सगळ्यांच्या आर्ततापूर्ण हाकेला प्रतिसाद रूपात माघ शुक्ल चतुर्थीला ऋषी कश्यप आणि देव माता अदिती यांच्या आश्रमात भगवान श्री गणेश श्रीविनायक रूपात अवतीर्ण झाले. या अवतारात अनेकानेक बाललीला पहावयास मिळाल्या. श्रीमुदगल पुराणापेक्षा या बाललीलांचे कौतुक श्रीगणेश पुराणाच्या क्रीडाखंडात अधिक व्यापक रीतीने शब्दबद्ध करण्यात आलं आहे. यातील अनेक लीलांचे वर्णन मोठे अद्भुत आहेत. श्री विनायकाच्या उपनयन प्रसंगी अनेक देवतांनी त्यांना भेट रूपात शस्त्रास्त्रे दिली. वरपांगी पाहता उपनयन तर शास्त्राभ्यासाचा आरंभ. मग शस्त्रे का दिली? तर जोवर शास्त्र आणि शस्त्र यांचा समन्वय होत नाही तोवर देवांतक नरांतक या वृत्तींचा विनाश संभव नाही.
पुराणकारांनी वर्णिलेले राक्षस या केवळ व्यक्ती नसतात, तर त्या प्रवृत्ती असतात. देवकार्यास विरोध करतात ते देवांतक, तर मानवीय मूल्यांना उद्ध्वस्त करतात ते नरांतक. यांच्या निर्दालनाकरिता शस्त्र आणि शास्त्राचा अभ्यास अनिवार्य आहे. हा या कथेचा भाव समजून घेणे आणि आचरणात आणणे आवश्यक आहे. सगळे देव गणेशाला शरण आले. गणेशाने त्यांना अभय दिले आणि महोत्कट या नावाने ते असुरांशी युद्धाला सामोरे गेले. कित्येक महिने हे युद्ध सुरू होते. दोघे भाऊ देवांतक आणि नारांतक दोन्ही बाजूंनी घनघोर युद्ध करत होते. त्यांना युद्धात अडकवून पराभूत करण्यासाठी भगवान गणेशांनी आपली पत्नी रिद्धी आणि सिद्धी यांना सांगून महिला सैन्याची तुकडी तयार करण्यास सांगितली. महिला आपल्याशी लढा देतील हा विचारही मनात न आल्याने देवांतक आणि नरांतकाने वर मागताना महिलांचा उल्लेख केलाच नव्हता. त्यांना स्त्रीशक्ती कळावी म्हणून गणनायकाने स्त्रियांची कुमके तयार करायला सांगितले. आपण युद्धाचे नेतृत्व केले आणि रिद्धी सिद्धीसह समस्त महिला सैन्याच्या तुकडीबरोबर देवांतक आणि नरांतकाचा दारुण पराभव केला आणि त्यांचा वध केला. या प्रसंगातून भगवंताने स्त्री जातीवर केवळ विश्वास दर्शवला नसून त्यांच्या अंगभूत शक्तीला आवाहन केले आहे. जय श्री गणेश, जय श्री गणेश.